सरकारमध्ये तसेच भारत सरकारमध्ये नवीन स्कीम्स तसेच नवीन नवीन यो योजना ह्या खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. आपण रोजच एक योजना येत आहे आपण बघत आहोत आणि या योजनामागे काही नियम व अटीसुद्धा लागले आहेत. तसेच आत्तापर्यंत आपण बघितलं Aadhaar updates, Aadhaar K Y C अशा अनेक प्रकारचे आपल्याला काही काही प्रसंग आपण याच्याहून गेलो आहे. तशाच प्रकारे आज पण सुद्धा मी घेऊन आलो आहे. रेशन कार्ड धारकांना एक मोठा झटका बसणार आहे नोव्हेंबर महिन्यापासून. तर रेशन कार्ड बंद होण्याची शक्यताच नाही, तर बंद पण होऊ शकतात, कारण यामागे पण काही नियम आलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी रेशन कार्डची के वाय सी केलेली नाही त्यांचे तर एक तारखेपासून बंदच होणार आहे. आणि अजून काही असे नियम आहेत, आपण समोर बघूया की जेणेकरून आपलं रेशन कार्ड हे एक तारखेपासून बंद झालं पाहिजे नाही. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी माहिती जाणून घेऊया. त्याआधी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा की जेणेकरून असे अपडेट्स तुम्हाला माहिती पडतील. तर चला मित्रांनो, वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. रेशन कार्ड धारकांना मोठा झटका, एक नोव्हेंबरपासून रेशन बंद, नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी होणार. भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. त्याचा लाभ समाजातील सर्व घटकांना, विशेषतः गरजू वर्गातील होत आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरजू नागरिकांना अत्यंत कमी दरात रेशन दिले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड असणे बंधनकारक आहे. पण सरकारने आता रेशन कार्ड धारकांसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. त्यानुसार एक नोव्हेंबरपासून रेशन मिळण्याच्या प्रक्रियेत बदल होणार असून काही लोकांनी मार्गदर्शक तत्त्वे न पाळल्यास त्यांच्या रेशन कार्डमध्ये मधून त्यांचं नाव वगळले जाऊ शकते, रेशन मिळणे बंद होऊ शकते. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व रेशन कार्ड धारकांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. या संदर्भातील माहिती अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाने आधीच जारी केली होती. मात्र असे असतानाही अजूनही अनेक रेशन कार्ड धारक असे आहेत की ज्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही. अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार ई के वाय सी एकतीस ऑक्टोबर ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच जर एखाद्या रेशन कार्ड धारकाने एकतीस ऑक्टोबरपर्यंत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्याला पुढील महिन्यात रेशन मिळणार नाही. अशा रेशन कार्ड धारकांची नावेही रेशन कार्डमधून वगळण्यात येणार आहे. Ration card E K Y C का केली जात आहे? Ration card E K Y सीबाबत लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. सरकार ई के वाय सी का करत आहेत असे प्रश्न अनेक लोक विचारत आहेत.
वास्तविक अशा अनेक लोकांची नावे रेशन कार्डवरून वरून अजूनही नोंदवली आहेत जे या योजनेसाठी पात्र नाहीत किंवा ज्यांना मोफत रेशनची गरज नाही आणि त्यांना रेशन कार्डवरून अजूनही मोफत रेशन मिळत आहे. असे लोक सरकारकडून मिळणाऱ्या मोफत रेशनचा लाभ घेऊ त्यांना स्वस्त दरात मिळालेले कडधान्य, अन्नधान्य ते जादा किमतीला विकत आहेत. त्यामुळे अशा लोकांना मोफत रेशन न मिळता फक्त खर्च खरंच जे गरजू आहेत त्यांना खरंच मोफत रेशनची गरज आहे, फक्त त्यांनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडून ration card E K Y C केली जात आहे. तर मित्रांनो, एक तारखेच्या आत म्हणजेच तीस ऑक्टोंबरच्या आतमध्ये आपण रेशन कार्डची ई के वाय सी केली नसेल तर ती नक्कीच करून घ्या की जेणेकरून पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही. आणि ज्यांना ही माहिती माहीत नाही त्यांनासुद्धा या योजनेची माहिती द्या, या नियमाची माहिती द्या की जेणेकरून ते पण सावध राहतील.